नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या चॅनलचं नाव आहे बी पॉझिटिव्ह. या चॅनलच्या माध्यमातून मी काही विषय मांडणार आहे आणि आजूबाजूला घडणाऱ्या घटनांविषयी त्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह आहे का, काही चांगलं आहे का, हे शोधण्याचा मी प्रयत्न निश्चितपणाने करणार आहे. जास्तीचा वेळ न लावता आपण आपल्या आजच्या विषयाकडे येणार आहोत. अर्थात याचं टायटल आपण वाचलेलं आहे, त्याचं थंबनेल आपण वाचलेलं आहे, ते वाचून आपण या व्हिडिओवरती आलेला आहात. विषय आहे ज्ञानराधा. ज्ञानराधाचे सर्वेसर्वा सुरेशराव कुटे, ज्यांना काल पुण्यामधून अटक झालेली आहे, त्यांना कोर्टामध्ये सुद्धा हजर करण्यात आलेलं आहे. याचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवरती पडलेले आहेत, वेगवेगळ्या चॅनल्सवरती आलेले आहेत, आपण ते बघितलेले आहेत, त्यावरती आपण अपडेट घेण्याचाही प्रयत्न करत आहात. परंतु ही झाली बातमी, त्यांना पकडलेलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे, परंतु त्या बातमीच्या पलीकडेही काही गोष्टी आहेत, त्या आपल्या समोर येणं अत्यंत आवश्यक आहे, त्याचं विश्लेषण आपल्या सगळ्यांच्या समोर येणं आवश्यक आहे. या दृष्टीने माझा हा छोटासा प्रयत्न आहे. सुरेश कुटे यांना पुणे या ठिकाणी अटक करण्यात आलं, त्यांना पकडून बीडला आणण्यात आलं आणि बीडनंतर त्यांना माजलगाव या ठिकाणी ज्या पोलीस केसेस दाखल झालेल्या होत्या त्या ठिकाणी त्यांना सादर करण्यात आलं. परंतु जाताना ज्या पोलीस व्हॅनमध्ये सुरेश कुटे यांना बसवलेलं होतं, घेऊन चाललेले होते आणि त्या ठिकाणी काही पत्रकार, काही लोकांची गर्दी त्या ठिकाणी जमलेली होती. त्यातल्या काही लोकांनी त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला आणि सुरेश कुटेंनी काही 2-3 वाक्य किंवा काही गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या आणि मला असं वाटतं की ते शब्द आपण खरं म्हणजे प्रत्यक्ष एकदा बघून घ्या, नंतर आपण बघूया.
सोडू नका, फाशी द्या.
सगळ्याचे पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका. सगळं नियोजन लावलेलं आहे. टोटल पैसे मिळणार आहेत, सगळ्याचे मिळणार आहेत. आता तुम्हाला एक तासामध्ये
तुम्ही आता व्हिडिओ बघितला, सुरेश कुटे काय बोलतायत हेही पाहिलं, त्यांची मानसिकता बघितली, त्यांची बोलण्याची लकब बघितली, त्यांची संपूर्ण बॉडी लँग्वेज आत्ता आपण पाहिलेली आहे. आणि यावरून सगळ्यावरून तुमच्याही लक्षात आलं असेल आणि अनेक लोकांनीही मतं व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. खाजगीमध्ये लोक बोलत आहेत की आजही लोकांना सुरेश कुटेंवरती 100% विश्वास आहे. त्याही परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे, ते पोलीस व्हॅनमध्ये आहेत, तिथेही ते पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत, ठेवीदारांच्या बाजूने आहेत आणि त्याही ठिकाणी ते मत व्यक्त करताना दिसत आहेत की लोकांचे पैसे 100% मिळणार आहेत, मी पैसे देणार आहे, माझी पैसे देण्याची मानसिकता आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये मी लोकांचे पैसे बुडू देणार नाही, अशाच पद्धतीचं मत सुरेशराव कुटे यांनी आत्ता व्यक्त केलेलं आहे, जे आपण बघितलं.
आणि मला असं वाटतं की आपल्या अंतर्मनाला जर विचारलं आणि आपली सतसत विवेक बुद्धी जर आपण चालवली तर प्रत्येक व्यक्तीच्या मनात हेच वाक्य येईल की होय, सुरेश कुटे हे प्रामाणिक आहेत, त्यांची पैसे देण्याची मानसिकता आहे, ते प्रयत्न करत आहेत, त्यांना काहीतरी तांत्रिक अडचणी आहेत आणि त्या तांत्रिक अडचणींमुळे ते पैसे द्यायला आत्तापर्यंत त्यांना शक्य झालेलं नाही. त्यामुळे मला असं अजूनही असं वाटतं की ही पोलीस केस जर टळली असती तर कदाचित बरं झालं असतं. त्यांना ज्या पद्धतीने ट्रीट केलं जात आहे, त्यांना ज्या पद्धतीने पकडून वेगवेगळ्या ठिकाणी आता नेलं जाणार आहे, त्यांची चौकशी होणार आहे, हा सगळा प्रकार जर थोडासा अजून काही दिवस थांबला असता तर ज्या पद्धतीने सुरेश कुटे बोलत आहेत आणि मी पैसे देणार आहे, कृपया थोडंसं थांबा, हे परत परत ते विनंती करत होते, त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे होतं. आता दुर्दैवाने ते घडलेलं नाही, पोलीस केस झालेली आहे, त्यांना न्यायालयामध्ये सादरही केलेलं आहे. आता हा जे प्रकरण आहे ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे, त्याला आता थोडासा वेळ लागेल, अवधी लागेल आणि हा वेळ वाचवण्यासाठीच अजून थोडासा वेळ जर कुटेंना दिलेला असता तर कदाचित काहीतरी मार्ग निघाला असता. असं माझं मत एकट्याचं नव्हे तर अनेक लोक आणि अनेक ठेवीदार आत्ता सध्या बोलत आहेत, त्यांच्यामधली ही चर्चा आहे की आपण खरोखर कुठेतरी थांबायला हवं होतं. आणि मी याच विषयावरती थोडासा वेगळा काही विषय मी काल टाकलेला होता आणि ज्याच्यावरती मी जो मुद्दा मांडला होता, थोडंसं सुरेश कुटेंना सपोर्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता, ज्याला अनेक लाईक्स आलेल्या आहेत. याचा अर्थच असा आहे की लोकांच्या मनामध्ये हा विषय आहे, लोकांची इच्छा आजही अशीच आहे की हा प्रकार थोडासा थांबायला हवा होता. सुरेश कुटे आणि हे संपूर्ण प्रकरण, हे ज्ञानराधाचं प्रकरण न्यायालयात न जाता हे अशाच पद्धतीने सुटायला हवं होतं आणि सुरेश कुटेंना थोडासा वेळ देऊन त्यांनीही सगळ्यांचे पैसे, ठेवीदारांचे पैसे दिले असते, द्यायला हवे होते. त्यांच्यासाठी सुरेश कुटेंना थोडासा अजून काही अवधी, काही वेळ द्यायला हवा होता, असंच लोकांचं मत आहे. परंतु दुर्दैव असं आहे की आता या बोलण्याला फारसा अर्थ राहिलेला नाही, कारण पोलीस केस झालेली आहे, त्यांना पकडण्यात आलेलं आहे, ते आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. आता भविष्यात खरं म्हणजे जामिनासाठी प्रयत्न होतील, ते जामीन होईल किंवा जामीन झाल्यानंतर ते बाहेर येतील. परंतु आता जे सुरेश कुटे पैसे मिळवण्यासाठी आणि लोकांचे देण्यासाठी प्रयत्न करणार होते, त्यामध्ये आता न्यायालयसुद्धा आलं, त्यामध्ये आता पोलीससुद्धा आले आणि या सगळ्यांना मॅनेज करून, सगळ्यांचा विचार घेऊन या प्रक्रियेमधून जाऊन नंतर ते पैसे उपलब्ध करून लोकांना देता येतील. त्यासाठी आता ह्या सगळ्या प्रोसेसला वेळ लागणार आहे, कारण आजपर्यंत इतिहास जर बघितला आणि अनेक पतसंस्था महाराष्ट्रात ज्याप्रमाणे बंद पडल्या आणि त्यांची जी प्रकरणं आहेत ती न्यायालयात गेली, ती सगळी प्रकरणं आपल्या समोर आहेत, आपण बघत आहोत. आणि कशा पद्धतीने न्यायालयीन प्रक्रियेला वेळ लागून लोक याच्यामध्ये पूर्णपणे हतबल होतात, आता काहीही करू शकत नाहीत, अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्याच्याऐवजी बऱ्याच जणांचं असंच मत आहे की थोडंसं थांबायला हवं होतं, त्यांना अजून थोडासा वेळ द्यायला हवा होता आणि त्यांनीही लवकरात लवकर लोकांचे पैसे द्यायला हवे होते, तर कदाचित हे सगळं प्रकरण न्यायालयात न जाता ते याच ठिकाणी जनतेमध्ये आत्तापर्यंत त्या प्रश्न सुटला असता.
या पद्धतीचं विश्लेषण करताना मी आवर्जून एक गोष्ट पुन्हा एकदा नमूद करू इच्छितो की सुरेश कुटे यांना सपोर्ट करायचा याचा अर्थ त्यांचा जे ज्ञानराधामध्ये जो काही प्रकार चाललेला आहे या गोष्टीला माझं कुठल्याही प्रकारचं समर्थन नाही, सपोर्ट नाही. सुरेश कुटे चुकलेले आहेत का? तर हो, 100% चुकलेले आहेत. त्यांनी पैसे खूप लवकरात लवकर लोकांचे उपलब्ध करून द्यायला हवे होते, जे दिले गेलेले नाही. आजही माझं हेच मत आहे किंवा सगळ्यांचं या मतावर सर्वजण एकमत आहे सगळ्यांचं की सुरेश कुटेंनी लवकरात लवकर पैसे उपलब्ध करून आजही त्यांच्या पत्नी असतील किंवा त्यांची जी बॉडी असेल, त्यांच्या जवळचे लोक असतील, जे जे त्यांना करता येईल त्यांनी ते सगळं करावं, पैसे उपलब्ध करावे आणि लोकांचे द्यावे. या बाजूने आम्ही सर्वजण आहोत. त्याबद्दल त्या पैसे देण्याच्या विरोधात असण्याचं काहीही कारण नाही, कुणीही असणार नाही. त्यांनी लवकरात लवकर हे पैसे दिले पाहिजेत. बघूया पुढे काय होतंय. आपल्या सगळ्यांचीच नजर या बातमीवरती आहे. काही नवीन अपडेट आल्यानंतर ती नक्कीच या ठिकाणी सादर करण्याचा मी प्रयत्न करेन. बाकी आपण जर या चॅनलवरती नवीनच असाल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.